सामाजिक बांधिलकी जोपासून लोकोपयोगी व सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्याची संकल्पना कौतुकास्पद आहे. इतरांनी वाढदिवस साजरा करताना लोकोपयोगी उपक्रम राबवावे असे आवाहन पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांनी व्यक्त केले. ते नगरसेवक वैजनाथ नाना बोराडे मित्रमंडळाच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त येथील ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेत आयोजित कार्यक्रमात बोलत होते. शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख तथा बाजार समिती सभापती ए जे बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा नगरसेवक व शिवसेना शहर प्रमुख वैजनाथ बोराडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, शहर प्रमुख तथा संचालक वैजनाथ बोराडे, गटशिक्षणाधिकारी अशोक सोळंके, सरपंच माऊली वायाळ, हरिभक्तपरायण माऊली महाराज, हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज नालेगावकर, दिनेश बोराडे, विनायक चव्हाण, राजेश बोराडे, प्राध्यापक कवी गोपाल तुपकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस पांडुरंगाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शहर प्रमुख तथा संचालक वैजनाथ बोराडे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, ब्लँकेटचे वाटप करून वर्षभरासाठी अन्नधान्य देण्यात आले. यावेळी पुढे बोलताना पोलीस निरीक्षक खेडकर म्हणाले, सामाजिक उपक्रम राबवून गरजूंना मदत करून एक आदर्शदायी वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी गटशिक्षणाधिकारी अशोक सोळंखे यांनी बोलताना सांगितले की, सामाजिक बांधिलकी जोपासून विविध सामाजिक आणि कौतुकास्पद उपक्रम राबवल्याबद्दल नगरसेवक वैजनाथ नाना बोराडे मित्रमंडळाचे त्यांनी स्वागत केले. याप्रसंगी हरिभक्तपरायण माऊली महाराज व हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज नालेगावकर यांनी आशीर्वचनपर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान कुलकर्णी यांनी केले. याप्रसंगी माऊली बोराडे, परसराम खरात, राम बोराडे, शिवराज शिंदे, सुदर्शन बोराडे यांच्यासह वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी उपस्थित होते.